दीपकजी, मी ना तुमच्या चांगल्यासाठीच तुम्हाला तलाकचं नोटीस पाठवलं. तुम्हाला माझ्यासोबत राहायचं नाही आहे ना, नाही राहायचं आहे ना माझ्यासोबत, म्हणून तुम्हाला या बंधनातून मुक्त करायचं आहे, मला मुक्त करायचं आहे, म्हणून मी तुम्हाला तलाकचं नोटीस पाठवलं. मला मला बिलकुल चांगलं नाही वाटत आहे, बिलकुल चांगलं नाही वाटत आहे. मी तुमची किती वाट पाहिली होती दीपकजी, किती वाट पाहिली होती. मला माहिती होतं की मी रागात आली तरी तुम्ही मला घ्यायला येसाल, विश्वास होता मला, पण काही नाही झालं, काही नाही झालं, तुम्ही मला घ्यायला आलेच नाही. ठीक आहे, तुमची खुशी आहे मोहिनीमध्ये आणि माझी खुशी आहे तुमच्यामध्ये, त्याच्यापेक्षा मग मी तुम्हाला तलाक देऊन देते, या बंधनातून मुक्त करून देते. मला काही माहीत नाही, मी हे बरोबर केलं का गलत केलं मला काहीच माहीत नाही. फक्त एवढं मला माहीत आहे की ज्याच्यात तुमची खुशी आहे ते मला करायचं आहे. अरे कविता, तुम्ही रडू राहिल्या? काऊन रडू राहिल्या तुम्ही? काऊन रडू राहिल्या? रडू नका, अशा अशा रडू नका. वहिनी, मी बरोबर केलं ना? दीपकजीला तलाकचं नोटीस पाठवून मी बरोबर केलं ना, का मी काही गलत केलं? हप्पा कविता, आखरी तुमचा निर्णय आहे, तुम्ही दोघं नवरा बायको आहे, आम्ही काय बोलणार तुमच्या दोघा नवरा बायकोमध्ये? तुमच्यामध्ये काय वाद झाला काय नाही झालं ते तुमचं तुम्हाला माहीत. पण मला एक गोष्ट मी गॅरंटीने सांगू शकतो कविता, की दीपक असा नाही आहे. दीपक तुमच्यावर खूप प्रेम करते, खूप प्रेम करते, मला एवढं माहिती आहे, बाकी मला काही माहिती नाही आहे. आणि मला असं वाटते तुम्ही ना तलाकचं नोटीस पाठवून थोडंसं गलतच केलं, बरोबर नाही केलं कविता तुम्ही ना. पण काय करू वहिनी, मी काय करू, मला काही समजत नव्हतं. मला असं वाटत होतं की दीपकजीला माझ्यासोबत राहायचं नाही आहे म्हणून ते मला घ्यायला नाही आले, मला असं वाटत होतं. मग मी ना म्हटलं त्यांची खुशी मोहिनीमध्ये आहे तर मग मी काय करू, म्हणून मी ना त्यांना तलाकचं नोटीस पाठवून दिलं. आता तुम्ही ना पाठवलं ना, आता जाऊ द्या, आता रडू नका, झालं ते झालं, आता आता पा काय होते समोर तर. पण वहिनी, दीपकजी माझ्यासोबत नफरत तर नाही करतील ना? नफरत तर नाही करतील ना ते? हपा कविता, तुम्ही रडू नका, पहिले तर तुम्ही रडणं बंद करा. हपा कविता, जे झालं ते झालं, आता तुम्ही समोरचा विचार करा. मला तर असं वाटते तुम्ही ना दीपकला एक चान्स द्यायला पाहिजे. हपा कविता, दोघं नवरा बायकोचं जे नातं असते ते विश्वासावर टिकलेलं असते. जर तुम्हाला तुमचं नातं जपायचं असेल तर तुम्हाला दीपकवर पूर्ण विश्वास दाखवाच लागेल, दाखवाच लागेल तुम्हाला. वहिनी, मला काही समजून नाही राहिलं वहिनी, मी काय करू, मला काही समजून नाही राहिलं. कविता, मी ओळखतो ना दीपकले, मी लहानपणापासून ओळखतो त्याले, तो तसा पोरगा नाही आहे, तुम्ही जसं समजत आहे ना तसं काही नाही आहे. तुम्हाला पण विश्वास आहे दीपकवर, तुम्हाला बी माहीत आहे, पण तुमच्या डोक्यावर माहिती नाही कोणती पट्टी पडलेली आहे की तुम्हाला ते दिसून नाही राहिलं. काहून दीपक तुमच्यावर किती प्रेम करते हे तुम्हाला दिसत नाही का? दिसत नाही का तुम्हाला? हो वहिनी, ते माझ्यावर प्रेम तर करतात. मग गोष्ट काय आली, काय आली गोष्ट? मग तुम्हाला काहून शक होऊ राहिला की दीपकचं आणि मोहिनीचं चक्कर चालू आहे? वहिनी, असं जवळ येऊन बसणं, मिठी मारणं आणि गुपचूप चारणं, मला याच्यावरून शक झाला. हपा कविता, आता तुम्ही बी इथं बसलेले आहे, आता तुम्ही रडत होत्या तर मी तुमच्याजवळ बसलीच ना तुम्हाला चुप करायसाठी, तसं दीपक बी गेला असेल तिच्याजवळ, काही गोष्ट असेल, काही असेल. असं आहे का की जवळ बसलं तर चक्करच चालू आहे म्हणून दोघायचं? तुम्हाला माहिती आहे ना तुमचा नवरा कसा आहे, आपला खुटा मजबूत असला पाहिजे. मग जाऊ द्या ना कुकडे बी, येईन तर जाग्यावरच, हां येईन तर खुट्यावरच येईन ना, आपला खुटा मजबूत पाहिजे. हो वहिनी, तुम्ही बरोबर म्हणत आहे, आपला खुटाच मजबूत पाहिजे. मला माहिती आहे दीपकजी तसे नाही आहे, पण माहिती नाही काय मला समजतच नव्हतं. मी रागारागात मी डिसिजन घेऊन घेतलं, मला घ्यायला नाही आले ना दीपकजी, मला वाटलं होतं की दीपकजी मला घ्यायला येईन, मी खूप वाट पाहत होती दीपकजीची, आता येतील घ्यायला मग येतील, ते मला घ्यायला आलेच नाही. तर माझ्या मनामध्ये राग आला. मग माझ्या मैत्रिणी आल्या, सांगितलं की दीपकजी मूवी पाहायला गेले मोहिनीसोबत, तर माझ्या राग अजूकच चढून गेला. तर मी त्यांना नोटीस पाठवून दिलं, वहिनी गलती झाली वहिनी, मला असं वाटत आहे माझ्यानं खूप मोठी गलती झाली, खूप मोठी गलती झाली.
कविता, जिंदगीमध्ये तर उतार चढाव येतच राहतात. माणसानं परिस्थितीला तोंड द्यायला पाहिजे, ना की परिस्थितीपासून दूर दूर पळायला पाहिजे. तुम्ही ना परिस्थितीला तोंड द्यायला पाहिजे होतं, तुम्ही नाही ते आलेच नव्हतं पाहिजे. तुमचा नवरा होता, तुमचं घर होतं, तुमचं दार होतं, तुम्ही का सोडून आल्या, का सोडून आल्या? मोहिनीला तर चान्सच भेटून गेला. मग त्याच्यातनी तुम्ही नोटीस बी पाठवून दिली तलाकची. हो वहिनी, मला असं वाटत आहे माझ्यानं खूप मोठी गलती झाली. मी ना नोटीस नव्हतं पाठवायला पाहिजे, नोटीस नव्हतं पाठवायला पाहिजे मी ना. कविता, तुम्ही टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ तुम्ही, सर्व काही ठीक होऊन जाईल, सर्व ठीक होईल. जर दीपक तुमच्यावर खरं खरं प्रेम करत असेल, खरं प्रेम करत असेल तर तो तुम्हाला घ्यायला येईन, येईन तो तुम्हाला घ्यायला. खरं का वहिनी, दीपकजी येतील का मला घ्यायला, येतील का? हो येईन. जर तो तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर तुम्हाला घ्यायला येईन. आले पाहिजे वहिनी मला घ्यायला, ते आले पाहिजे. येतील कविता, तुम्ही टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ तुम्ही. चला बरं जेवण करून घ्या. नाही वहिनी, माई काही इच्छा नाही राहिली, मला काही असं जेवशा नाही लागत आहे, काही इच्छा नाही होत आहे जेवायची. हा पा, तुम्ही तुमची तब्येत खराब नका करून घेऊ बरं, दोन घास खाऊन घ्या. मी तुमच्यासाठी जेवायची थांबलेली आहे. सगळेजण जेवले, मी ना म्हटलं मी कविता संग जेवीन, तर मी तुमच्यासाठी जेवायची थांबलेली आहे. चला सटकन पटकन चला माझ्यासोबत, दोन दोन घास खाऊन घेऊ, चला बरं. बरं वहिनी, तुम्ही म्हणत आहे तर जेवण करून घेतो. नाही तर मग दीपक म्हणेन आम्हाला, म्हणेन की माझी बायको तुमच्या इथं आली आणि तुम्ही ना माझ्या बायकोला काही खा प्यायला नाही दिलं तर माझी बायको पुरी बारीक होऊन गेली. चला माय बी जेवण करून घ्या. <laughs> काही बोलता वहिनी तुम्ही. चला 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 जेवण करून घेऊ. हो वहिनी चला.
कविता, तुला खरोखरमध्ये तलाक पाहिजे का? एवढा बी विश्वास नव्हता आपल्या दीपकवर, एवढा बी विश्वास नव्हता. काऊन केलं कविता असं? काऊन केलं? काऊन तू तलाकचं नोटीस पाठवलं मला? काऊन पाठवलं? कविता, मी किती प्रेम करतो तुझ्यावर, किती प्रेम करतो. तुला थोडासाही भरोसा नाही केला आपल्या दीपकवर, थोडासाही नाही केला. डायरेक्ट मला तलाकचं नोटीसच पाठवून दिलं. कविता, तू किती पण नोटीस पाठव, किती पण नोटीस पाठव, मी तलाक नाही देणार तुले, नाही देणार मी तलाक. मी ना तुझ्यासोबत लग्न केलं, मी ना खरं प्रेम केलं तुझ्यासोबत आणि तुझ्यासोबत आखरीपर्यंत प्रेम करीन खरं. मी तुला तलाक नाही देणार, नाही देणार मी तुला तलाक.
दीपक भाऊजी, तुमचा टिफिन भरला मी ना. जा ना ऑफिसला, ऑफिसला जायचं ना तुम्हाला.
नाही वहिनी, मी नाही जात ऑफिसले. माझी काही मन नाही लागेन ऑफिसमध्ये, माझी काही इच्छा नाही आहे कुठं जायची, ना रूमच्या बाहेर जायची, ना कुठं जायची, ना काही खायची. माझी काहीच इच्छा नाही आहे. मी नाही जाणार ऑफिसले, नाही जात मी ऑफिसले आज.
दीपक, अशान चालीन का? अशान नाही चालीन बुवा. हां, एवढ्या लवकर तुम्ही हिंमत हारून गेले लगे, हिंमत हारूनही गेले.
नाही वहिनी, मी हिंमत नव्हतं हारलं, नव्हतं हारलो मी आतापर्यंत हिंमत. पण जसं कवितानं तलाकचं नोटीस पाठवलं ना, तसं एकदम मन दुखल्यासारखं झालं, एकदम मन दुखलं मायवालं. मला काही चांगलं नाही वाटत आहे.
दीपक, तलाकचं नोटीस पाठवलं ना फक्त, तलाक तर नाही दिला ना? तुम्ही जा, कविताला आणायला जा, येणार कविता येणार. मला माहिती आहे ते तुमच्यावर खूप प्रेम करते, येणार. तुम्ही जा, तिला घेऊन या.
वहिनी, पण येणार का कविता? कविताला माझ्यासोबत राहायचं नाही आहे म्हणूनच कवितानं तलाकचं नोटीस पाठवलं ना मला, म्हणूनच पाठवलं ना. तरी येणार का ते? नाही येणार, मला नाही वाटत ते येईन म्हणून.
दीपक, मी तुमची हालत समजू शकतो, तुम्हाला कसं वाटत असेल हे मी समजू शकतो, पण तुम्ही एक बार जा तर खरी, जा तर खरी, तुम्ही एक बार कविताला आणायला समजावून घेऊन तर या.
नाही नाही वहिनी, आता घरातलं वातावरण ठीक नाही आहे, आता वातावरण ठीक नाही आहे सध्या घरातलं. आईले कविताचा खूप राग आलेला आहे. कवितानं तलाकचं नोटीस पाठवलं ना तर आईले खूप राग आलेला आहे. मी जर कविताला घेऊनही आलो घरामध्ये तर आई खूप बोलणार कविताले, खूप बोलणार आणि ते मी सहन नाही करू शकणार मग.
आत्या आता काही नाही बोलत, काही नाही बोलीन आत्या, मला माहीत आहे आत्या तोंडावर काय आणि मनात नाही काय राहते. आत्याच्या मनात आहे की कविता आली पाहिजे म्हणून. आत्या बी खूप प्रेम करते कविताले, फक्त असं सांगत नाही तोंडावर. आत्याच्या मनामध्ये आहे तिला आणलं पाहिजे म्हणून. तुम्ही जा, सटकन घेऊन या, मग समोरचं मी पाहून घेईन.
वहिनी, तुम्हाला वाटते का कविता येईन म्हणून?
हो, वाटते मला. मला बिलकुल विश्वास आहे आणि माझ्या मन म्हणते की कविता येणार म्हणून. जा तुम्ही घेऊन या. तुम्ही एकटे नसान जात, तुम्हाला एकटं जायला चांगलं नसेल वाटत तर तुमच्या भावाला घेऊन जा, जीवनजीला घेऊन जा सोबत आणि जीवनजी सांगतील मग समजावून कविताले. जीवनजीची गोष्ट ऐकते कविता. जा मग जीवनजीला घेऊन जा.
वहिनी, मला एक गोष्ट सांगा बरं तुम्ही, मी एवढा खराब हो का? एवढा खराब हो का मी? कविताला खरोखरमध्ये माझ्यासोबत राहायचं नाही आहे का? मला तलाक द्यायचा आहे का? मी एवढा खराब हो का वहिनी?
नाही नाही दीपक, तुम्ही बी खराब नाही आहे, कविता बी खराब नाही आहे. तुमच्या दोघांच्या मध्ये भांडण लावलेले आहे, गलतफहमी पैदा केलेली आहे, त्याच्यातच्याने एवढं सारं झालं.
पण वहिनी, कोण बी गलतफहमी पैदा केली असेल किंवा भांडण लावलं असेल तर कविताला का मावर एवढा पण भरोसा नव्हता का? काहीच भरोसा नव्हता का मावर? मला ओळखत नाही का कविता? कवितानं मग मला ओळखलंच नाही.
नाही नाही दीपक, ते नादा नाही, तिला काही समजत नाही. मी 100% सांगतो तुम्हाला की तिले बी करमत नशीन तिथं, काही गमत नशीन.
वहिनी, मग तिला करमत नाही आहे, गमत नाही आहे, तर मग काऊन नाही आली ते वापस माझ्याजवळ? काऊन नाही आली आणि डायरेक्ट तलाकचं नोटीस पाठवून दिलं?
दीपक, तुम्ही तर तिथं गेल्यावरच तुम्हाला समजेन की कविताने एवढा मोठा फैसला कसा काय घेतला, काय झालं बुवा, काय नाही, काय मॅटर आहे, हे तिथं गेल्यावरच तुम्हाला समजेन. तुम्ही फोन करा ना कविताला, फोन करा ना.
मी ना केला होता वहिनी फोन, पण कविताचा नंबर स्विच ऑफ येत आहे.
मग तिच्या वहिनीला करा ना.
कोण? दीपमाला ताई? दीपमाला ताईचा नंबर नाही आहे माझ्याजवळ.
सुप्रिया, ओ सुप्रिया, माझा चष्मा नाही दिसत आहे ना वा? माझा चष्मा दाखव ना, कुठं आहे तर.
वहिनी, जा तुम्ही, आई तुम्हाला आवाज दूर राहिली, आईचा चष्मा कुठे आहे ते दाखवून द्या आईले, नाही तर आई अजून तुम्हाला बोलीन. जा तुम्ही, मला मा हालवर सोडून द्या. मला चांगलं वाटलं तर मी स्वतःच येईन आणि जेवण करीन. आता माझी काही इच्छा नाही आहे जेवायची.
दीपक, मग तुमच्या रूममध्ये आणू का तुम्हाला जेवायला?
नाही नाही वहिनी, माझी काही खायची इच्छा नाही आहे. तुम्हाला सांगितलं ना, माझ्या मूड ठीक झालं तुम्ही स्वतःच येऊन जेवण करायला.
बरं ठीक आहे. दीपक, हे बघ माझं नवीन लुक, कसं वाटत आहे माझा ड्रेस वगैरे, माझे हेअर कसे दिसत आहे मी?
चांगले दिसत आहे. काय आहे त्याच्यामध्ये? चांगले दिसत आहे ना.
अरे दीपक, तू एवढा नाराज का बरं आहे? का बरं आहे तू एवढा नाराज?
काही नाही, असाच आहो नाराज.
मला माहिती आहे तू काहून नाराज आहे तर. कविताने तुला तलाकचं नोटीस पाठवलं म्हणून तू नाराज आहे ना, म्हणून आहेस ना तू नाराज?
हो मोहिनी, म्हणूनच नाराज आहो.
येईन ना रे, येईन ना कविता वापस, तू टेन्शन नको घेऊ. कितीक दिवस आपल्या आईवडिलाकडे राहील, किती दिवस राहील, कितीक दिवस तिचे आईवडील तिला वागवतील, एक ना एक दिवस येईनच ते तुझ्याकडे. तू कशाला टेन्शन घेतं? टेन्शन नको घेऊ, येईन ते. तू पण ना, तू पण खूप टेन्शन घेतो, खूप टेन्शन घेतो तू. हे पा दीपक, माझ्याकडे एक आयडिया आहे. जर तू माझी आयडिया ऐकशील ना तर कविता नक्की वापस येणार.
खरं मोहिनी, तुझ्याजवळ आयडिया आहे का? खरं येणार का कविता वापस? काय आहे सांग ना, सांग ना काय आयडिया आहे तर.
मी काय म्हणतो दीपक, जसं तुला कविताने नोटीस पाठवलं ना, तू पण एक तलाकचं नोटीस पाठवून दे कविताला. पाय मग तिला असं वाटेल की खरोखरमध्ये दीपकजी मायापासून तलाक घेऊन राहिले, तर ती पाय कशी धावत धावत येणार घरी वापस. तू पण तलाकचं नोटीस दे पाठवून, पाय मग ती कशी येते तर.
पण नाही ना मोहिनी, मी पण तलाकचं नोटीस पाठवीन तर पहिलेच तर रागात आहे कविता, तिला अजून राग येईन. तिला असं वाटेन की दीपक जिले बी मापासून तलाक पाहिजे, ते तर मग अजून रागात येईन, मी तिला तलाकचं नोटीस पाठवीन तर.
अरे दीपक, तुला समजत नाही आहे, तिने तुला नोटीस काऊन पाठवलं तलाकचं? तुला धाक दाखवायसाठी. तिला काही तलाक वगैरे नाही द्यायचं, तिनं असंच पाठवलं तुला तलाकचं नोटीस. तू पण ते पाठवून असंच.
पण मोहिनी, मग अजून राग आला तर कविताला मग काय करू? पहिलेच तर नाही नाही बा मोहिनी, हे आयडिया नाही आवडली मला. पहिलेच तर काम बिघडलेलं आहे, तिला राग आलेला आहे, तिला मग अजूनच राग येऊन जाईल. नाही नाही, असं नाही करत मी, तलाकचं नोटीस वगैरे नाही पाठवत.
अरे ऐक ना तू माझं ऐक, जर कविता नाही आली ना मग मला सांगशील, येईन कविता मग वापस, तू पण तलाकचं नोटीस पाठव तिला. अरे तुला माहिती नाही, मुंबईमध्ये माझा एक मित्र होता, तर त्याची बायको पण अशीच भांडण वगैरे करून गेली होती तिच्या आईवडिलाकडे, तर तिने तलाकचं नोटीस पाठवलं त्याला. तर यांनी काय केलं, परत तिला रिटर्नमध्ये तलाकचं नोटीस पाठवलं, तर ती एका दिवसात घरी परत आली होती म्हटलं तिच्या एका दिवसात. काही नाही, त्याच्या बायकोने असं धाक दाखवायसाठी त्याला तलाकचं नोटीस पाठवलं होतं, रिटर्नमध्ये यानं पण पाठवून दिलं. तिला वाटलं खरोखरमध्ये तलाक देते का काय, ती वापस येऊन गेली. मग तसं तू पण कर, तुला कवितांनी तलाकचं नोटीस पाठवलं ना, तू पण तिला तलाकचं नोटीस पाठवून दे, मग बघ.
पण मोहिनी, तुझा आयडिया तर मला थोडासा रिस्की वाटत आहे बा.
अरे काही रिस्की नाही, काही रिस्की नाही. तुला माझ्यावर भरोसा नाही आहे का? भरोसा नाही आहे का माझ्यावर?
नाही, तसं भरोसा तर आहे म्हणा थोडा थोडा.
आहे ना, थोडा तर भरोसा आहे ना, मग तेवढाच भरोसा ठेव आणि तू तिला तलाकचं नोटीस पाठव, पाहिजे ती कशी येते तर घरी वापस.
बरं, मग मी तुला विचार करून सांगतो संध्याकाळपर्यंत. पण येईन ना ती 100% वापस, नाही तर आपलीवाली चाल आपल्यावर उलटी पडून नाही जा.
नाही रे, माई चाल कधी मायावर उलटी नसते पडत, तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन फ्री राह तू. अय दीपक, ओ पोरा, येणार रे बाप्पा जेवाले का? देवदास होऊन बसला आपल्या रूममध्ये, ये ना इकडे जेवाले बाप्पा, तू वाट पाहू राहील मी जेवासाठी, ये ना. तू टेन्शन नको घेऊ, सर्व आता माझ्यावर सोडून दे, मी बरोबर वकिलाजवळ जातो आणि तिला नोटीस पाठवतो, तू टेन्शन नको घेऊ. जा, आई तुला जेवायला बोलवत आहे, जा जेवण करून घे.
बरं, मग जेवायला जातो मी.
हो हो, जा जेवायला जा.
पण कविता खरोखरमध्ये वापस येणार ना?
हो ना रे बाप्पा, तुला का आता मी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ? जा ना, येते ती, तिला नोटीस पाठव, ती परत येते वापस. पाठव तू पण तिला तलाकचं नोटीस. जा लवकर, आई जेवायला आवाज देत आहे, जा. तू तिला एकदा तलाकचं नोटीस पाठवतं खरी, ती पाय मग तुला कसं तलाक देते तर. तुमच्या दोघाचं तलाक कसं नाही होत हे मी पण पाहते मग. दीपक, तुझं आणि कविताचं तलाक तर मी करूनच राहणार. जेव्हा तू तिला तलाक देशील तेव्हाच माझ्याशी लग्न करशील ना. किती विंडो कायस रे दीपक तू, किती विंडो काय, तुला माझी चाल समजलीच नाही. मी म्हटलं तुला की कविताने तुला तलाकचं नोटीस पाठवलं, रिटर्नमध्ये तू पण तिला तलाकचं नोटीस पाठव, मग ती परत येऊन जाणार, तर तू इझिली हो म्हटलं मला. तू तर माझ्या जाळ्यामध्ये इझिली फसला. आता जो माझा प्लॅन आहे, मी जो प्लॅन सोचलेला आहे, आता तो प्लॅन लवकरच सक्सेस होणार, मला असं वाटत आहे, आता लवकरच सक्सेस होणार. अरे आता कोणाचा फोन आहे? हॅलो.
हॅलो, काय विसरलीस तू मला तर? हां, हंगामापूरला गेली आणि मला विसरूनच गेली.
काय बोलायचं आहे तुला? तुला मी किती वेळा सांगितलं की मला फोन करायचा नाही म्हणून. आता सध्याशी मला फोन नाही करायचा, जोपर्यंत माझं काम सक्सेस होत नाही, माझा प्लॅन सक्सेस होत नाही तोपर्यंत तुला मना केलं ना मी फोन करायला मला. हां, तू कशाबद्दल मला फोन केला, का फोन केला तू मला?
अरे मला पैसे पाहिजे होते म्हणून मी तुला फोन केला.
काय रे, तुला मी आताच पैसे दिले होते ना, आणि तुला मी सांगितलं होतं ना माझा प्लॅन सक्सेस झाल्यावर मी तुला पैसे देणार म्हणून, आणि तू मला परत पैशासाठी फोन केला. मला फोन नाही करायचा तू आता.
हो का? मी तुला फोन नाही करीन आणि तुझे मग माझ्याकडे जे फोटो आणि व्हिडिओ आहे ते मी व्हायरल करून देतो मग.
अरे अरे नाही नाही नाही, असं नको करू, असं नको करू, प्लीज असं नको करू.
मग लवकर मला पैसे पाठव, लवकर पाठव पैसे.
ठीक आहे, मी तुला पाठवते संध्याकाळपर्यंत पैसे.
नाही, मला संध्याकाळपर्यंत पैसे नाही पाहिजे, मला आताच पाहिजे पैसे. मी हंगामापूरमध्ये आलेलो आहो, तू मला गावाच्या बाहेर येऊन भेट.
अरे तू कशाला आला हंगामापूरमध्ये? तुला म्हटलं होतं ना मी माझा प्लॅन जोपर्यंत होत नाही तू यायचं नाही म्हणून. हां, आपलं काय बोलणं झालं होतं, तू येशील नाही म्हणून. तू कशाला आला इथं, कशाला आला तू?
मला पैशाची गरज होती आणि तुला भेटायचंही होतं म्हणून आलो.
अरे मी तुला सांगितलं होतं ना की मी तुला माझा प्लॅन सक्सेस झाल्यावर भेटायला येईन म्हणून. आता माझा प्लॅन सक्सेसच होणार आहे आणि तू मधामध्ये काय येऊन गेला मला भेटायला? का बरं आला तू?
मी ना म्हटलं तू तर येत नाही मला भेटायला, मीच येऊन जातो.
अरे का बरं आला तू, का बरं आला? आता माझा प्लॅन सक्सेसच होणार आहे, तू कशासाठी आला? तुला म्हटलं ना मी पैसे देतो म्हणून. तू जेव्हा जेव्हा मला पैसे मागितले मी तेव्हा तेव्हा तुला पैसे दिले ना. हां, आता नाही आहे माझ्याकडे पैसे, मी कुठून देऊ आता तुला? थांब ना, एक बार माझा प्लॅन तर सक्सेस होऊ दे, मग पैसाच पैसा आहे.
नाही नाही, तुझा प्लॅन सक्सेस होईपर्यंत मी वाट नाही पाहू शकत. मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे नाही ना रे, माझ्याकडे आता सध्या पैसे नाही आहे, मी कुठून देऊ तुला पैसे, कुठून देऊ?
तुझा तो मित्र, बेस्ट फ्रेंड तुझा, त्याला माग ना, दीपकला. त्यांच्याकडे तर खूप पैसे आहे, त्याला माग ना.
अरे मी त्याला पैसे मागीन तर काय वाटेन त्याला, काय वाटेन त्याला? असं वाटतं की माझ्याकडे खूप पैसा आहे, मी खूप अमीर आहे. हां, मी त्याला पैसे मागीन तर त्याला कसं वाटेन?
काय वाटेन त्याला? काही नाही वाटत. 1 लाख रुपयेच पाहिजे, 1 लाख रुपये देऊन दे. मी काही नाही म्हणत, मी चाललो जातो मग.
तुला म्हटलं होतं मी यायचं नाही म्हणून, यायचं नाही. मी तुला कानोकान सांगितलं होतं. मी इथं जेव्हा येणार होती तेव्हा तुला सांगितलं होतं मी माझा प्लॅन सक्सेस झाला की मीच तुला भेटायला येणार. मी सांगितलं होतं ना तुला. तू कशासाठी आला, कशासाठी आला?
मला ते काही माहिती नाही मी काहून आलो, कशासाठी आलो. मला तुझी आठवण आली होती म्हणून मी तुला भेटायला आलो आणि मला पैसे बी पाहिजे होते.
बरं ठीक आहे, तू कुठे आहे आता?
मी आहो इथं गावाच्या बाहेर आहो मी. ये तू मला गावाच्या बाहेर भेटायला.
ठीक आहे, मला पैशाची सोय पण लावावं लागेल ना. मी तुला 2 घंट्यांनी येऊन भेटते. तोपर्यंत तू कोणाला दिसू नको, लपून राहा तू, लपून राहा, कोणाला दिसू नको.
अरे मला कोण ओळखते इथं, कोण ओळखते मला?
तुला कोणी ओळखो किंवा ना ओळखो, पण मी सध्या रिस्क नाही घेऊ शकत, नाही घेऊ शकत मी सध्या रिस्क. आता माझा प्लॅन सक्सेस होण्यामध्ये आहे, तू येऊन माझं काम नको बिघडू.
अरे मी कुठं बिघडू राहिलो तुझे काम? मी फक्त एवढंच म्हणू राहिलो की मला पैसे पाहिजे बस. मला पैसे तू आणून दे, मी चाललो जातो मुंबईला वापस.
ठीक आहे, मी तुला 2 घंट्यांनी येऊन भेटते.
बरं ये मग 2 घंट्यांनी मला भेटायला, मी तुझी वाट पाहतो. Miss you.
हो हो, येतो मी, येतो, लवकर येतो. Miss you too.